आणि आता बघूयात आणखीन काही महत्त्वाच्या बातम्या थोडक्यात. बातमी मराठा आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी केलेल्या मोठ्या विधानाची. एक डिसेंबरला जल्लोष करण्यासाठी मराठा समाजानं तयार राहावं असं सूचक वक्तव्य करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षणासंदर्भात सकारात्मक संकेत दिलेत. काल मागासवर्ग आयोगानं मराठा आरक्षणासंदर्भातला अहवाल राज्य सरकारला सुपूर्द केला. तर पुढच्या पंधरा दिवसांमध्ये आरक्षणासाठी लागणाऱ्या सगळ्या कायदेशीर बाबींची पूर्तता करण्याच्या आश्वासनाचा मुख्यमंत्र्यांनी यावेळी पुनरुच्चार केलाय. अहमदनगरमधल्या शनी शिंगणापूरमध्ये झालेल्या वारकरी महासंमेलनाच्या उद्घाटनावेळी मुख्यमंत्री बोलत होते. दरम्यान मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून श्रेयाची लढाई करू नका असं आवाहनही मुख्यमंत्र्यांनी केलंय. फक्त मराठा समाजच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला ज्याची प्रतीक्षा होती त्या मागासवर्ग आयोगाचा मराठा आरक्षणासंदर्भातला अहवाल राज्य सरकारला सादर करण्यात आला असून मागासवर्ग आयोगानं तीन हजार पानांचा अहवाल राज्याचे मुख्य सचिव डी के जैन यांच्याकडे सुपूर्द केलाय. निवृत्त न्यायमूर्ती एम जी गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली हा अहवाल तयार करण्यात आला आहे. मराठा समाजाला शैक्षणिक आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळावं यासाठी मागासवर्ग आयोगाच्या अहवालात अनेक शिफारशी करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या अहवालाचा अभ्यास करून पुढची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली जाईल असंही मुख्य सचिव डी के जैन यांनी यावेळी माध्यमांना सांगितलंय. दरम्यान आझाद मैदानात गेल्या सोळा दिवसांपासून उपोषणाला बसलेले मराठा आंदोलक अजूनही त्यांच्या उपोषणावर कायम आहेत. तर या उपोषणकर्त्यांपैकी तीन जणांची प्रकृती बिघडली असून यातील एकाला जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मागासवर्ग आयोगानं मराठा आरक्षणाचा अहवाल सादर केल्यानंतर धनगर समाजानं आरक्षणाच्या मुद्द्यावरून सरकारला इशारा दिलाय. एक डिसेंबरला राज्यात एकीकडे जल्लोष होईल तर तिथेच दुसरीकडे धनगर समाज मात्र होळी करेल असा इशारा धनगर समाजाचे नेते प्रकाश शेंडगे यांनी दिलाय. तर काँग्रेसचे नेते नसीम खान यांनी मुस्लिम समाजासाठी पाच टक्के आरक्षणाची मागणी केली आहे. मुंबईकरांना कचरा कोंडीचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. शहरातील कचरा गोळा करून तो डम्पिंग ग्राउंडपर्यंत पोहोचवण्याचं काम मुंबई पालिकेनं पूर्णपणे कंत्राटदारांकडे सोपवण्याचा निर्णय घेतला आणि याच निर्णयाला विरोध करत कंत्राटी सफाई कामगारांनी काम बंद आंदोलन सुरू केलंय. प्रशासनानं कंत्राटी कामगारांवरील अन्याय दूर न केल्यास आजपासून मुंबईमध्ये कुठेही कचरा उचलणार नाही असा इशारा कामगार संघटनांनी दिलाय. आणि आता एक दिलासादायक बातमी, पेट्रोल आणि डिझेलच्या दरात कपात सुरूच आहे. आज पेट्रोलच्या दरात अठरा आणि डिझेलच्या दरात सतरा पैशांची कपात करण्यात आली आहे. मुंबईमध्ये पेट्रोलचे दर ब्याऐंशी रुपये बासष्ट पैसे आणि डिझेलचे दर पंचाहत्तर रुपये छत्तीस पैशांवर आले. बदलत्या तापमानामुळे मुंबईकर त्रस्त झालेत. मुंबईचं किमान तापमान एकवीस अंश सेल्सिअसपर्यंत नोंदवलं जात आहे. तर दुसरी तर दुपारी मुंबईमध्ये तप्त वातावरण असतं तर रात्री तिथेच गारवा असतो. त्यामुळे दुहेरी वातावरणामुळे सध्या मुंबईकर त्रासून गेले. त्यामुळे मुंबईकरांना आता थंडीची प्रतीक्षा आहे. महाराष्ट्राच्या काही भागात तापमानात सरासरीच्या तुलनेत घट झाली आहे. आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासाठी खासगी बस भाड्यानं घेण्याचा निर्णय बेस्ट उपक्रमानं घेतला आणि यासाठी कामगार संघटनेची मनधरणी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आणि या खासगीकरणाला बेस्टमधल्या कामगार संघटनांचा विरोध कायम असल्यानं बेस्ट प्रशासनाची कोंडी झाली आहे. बेस्ट कामगार संघटनेचे नेते आणि बेस्ट प्रशासनामध्ये या संदर्भात एक बैठक झाली, मात्र ही बैठक निष्फळ ठरली आहे.
आपल्या मागण्या मान्य न झाल्यास शनिवारपासून संपावर जाणारे ओला उबर चालक आता विधान भवनावर मोर्चाही काढणार आहेत. बारा दिवस संप केल्यानंतर दिवाळीच्या काळात ओला उबर चालकांनी सशर्त संप मागे घेतला होता आणि मागण्या मान्य करण्यासाठी ओला उबर कंपन्यांना पंधरा तारखेची डेडलाईन देण्यात आली होती. पण परिवहन मंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीनंतरही ओला उबर कंपन्यांनी चालकांच्या मागण्यांचा विचार केलेला नाहीये, त्यामुळे आता ही आक्रमक भूमिका त्यांनी घेतली आहे. उबरचं भाडं आता थेट इंधन दराशी जोडण्यात येणार आहे, त्यामुळे चालकांना प्रति किलोमीटर एक रुपयाचा फायदा होईल असा उबरचा दावा आहे. गेल्या महिन्यात उबर आणि ओला चालकांनी संप केला होता, तर आज मध्यरात्रीपासूनही उबर चालकांचा संप असं सांगितलं जात आहे, पण अनेक चालकांनाच याबाबत माहिती नसल्याचं दिसून येत आहे. एल्गार परिषदेचं आयोजन आणि कोरेगाव भीमा दंगल भडकवल्याच्या आरोपाखाली वकील सुरेंद्र गडलिंग, शोमा सेन, महेश राऊत, सुधीर ढवळे आणि रोना विल्सन यांच्या विरोधात आरोपपत्र दाखल करण्यात आलंय. भादवी आणि युएपीए कायद्याच्या वेगवेगळ्या कलमानुसार त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. दरम्यान या सर्व आरोपींविरोधात आरोपपत्र दाखल करण्यासाठी पुणे पोलिसांनी नव्वद दिवसांची मुदत वाढवून मागितली आहे. हेल्मेटचा वापर टाळणाऱ्या दुचाकी वाहन चालकांना ताळ्यावर आणण्यासाठी नवी मुंबईतील पोलिसांनी आता अनोखी शक्कल शोधून काढली आहे. शासकीय कार्यालय, खाजगी कंपन्या, महाविद्यालय, मॉल आणि मोठ्या निवासी संकुलांमध्ये हेल्मेटशिवाय प्रवेशबंदी करण्यात आली आहे. वाहतूक पोलीस हे कार्यालयाच्या गेटवर उभे राहून विना हेल्मेट येणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करतायत. आठ दिवस ही मोहीम राबवली जाणार आहे. आदिवासी समाजाकडून वेगवेगळ्या चौदा मागण्यांसाठी मुंबईत भव्य मोर्चा काढण्यात आला. राणीबाग ते आझाद मैदानापर्यंत हा मोर्चा निघाला. दुपारी वाहतूक कोंडी झाल्यानं भायखळा जंक्शनवर हा मोर्चा पोलिसांनी अडवला. एकीकडे दोन हजार सहा साली आदिवासींच्या मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन देऊनही ते पूर्ण झालेलं नाहीये, तर दुसरीकडे काही लोक आदिवासी असल्याची खोटी कागदपत्र बनवून आदिवासींचे हक्क हिरावून घेत असल्याची समस्या यावेळी मांडण्यात आली. मुंबईतील मानखुर्द परिसरातील maharashtra नगरमध्ये एका चार वर्षीय चिमुरडीला अमानुष मारहाण केल्याची घटना घडली आहे. एक अज्ञात महिला या चिमुरडीला एका इमारतीच्या लिफ्टमध्ये लाथाबुक्क्यांनी अमानुष मारहाण करतानाची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. दरम्यान या मारहाणी प्रकरणी मुलीच्या आई वडिलांच्या तक्रारीनंतर ट्रॉम्बे पोलिसांनी या महिलेला अटक केली आहे. पिंपरी चिंचवडमधून अपहरण करण्यात आलेल्या बारा वर्षांच्या मुलीची पोलिसांनी शिताफीनं सुटका केली आहे. अवघ्या दहा तासांमध्ये पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत या मुलीची अपहरणकर्त्यांच्या ताब्यातून सुटका केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन अपहरणकर्त्यांना ताब्यात घेतलंय. परिसरात तातडीने नाकाबंदी करत या अपहरणकर्त्यांना जेरबंद करण्यात आलंय. माही जैन असं अपहरण करण्यात आलेल्या मुलीचं नाव असून सध्या ती आपल्या आई वडिलांकडे सुखरूप असून काल दुपारी चारच्या सुमारास अपहरणाचा हा थरार घडला होता. पुणे रेल्वे स्थानकाच्या आवारात शंभर फुटांचा तिरंगा उभारण्यात येणार आहे. डिसेंबरच्या अखेरपर्यंत काम पूर्ण होणार आहे आणि यासाठी वीस ते पंचवीस लाख रुपयांचा खर्च येणार आहे. तिरंग्याच्या देखभालीची जबाबदारी आरपीएफवर असणार आहे. पिंपरीमध्ये एका तरुणीनं गच्चीवरून उडी मारून आत्महत्या केली. लिव्ह इन रिलेशनमध्ये राहणाऱ्या तरुणाकडून लग्नाला नकार मिळाल्यामुळे या तरुणीनं नैराश्यपोटी हे टोकाचं पाऊल उचललंय. ही आत्महत्येची दृश्य सीसीटीव्हीत कैद झाली आहे.
राज्याचं मुख्यमंत्रीपद भूषवलेले अशोक चव्हाण पुन्हा राज्याच्या राजकारणात परतणार असल्याची चर्चा रंगली. मी नांदेडची लोकसभा निवडणूक लढू नये अशी काँग्रेस कार्यकर्त्यांची इच्छा आहे असं सांगत खुद्द अशोक चव्हाण यांनीच या चर्चेवर शिक्कामोर्तब केलंय. अंबरनाथमधील मलंगगड परिसरात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि नागरिकांनी लावलेली झाडं जाळल्याची घटना घडली आहे. सलग दोन वेळा समाजकंटकांकडून झाडं जाळण्यात आली आहेत. जवळपास तीन डोंगरांपैकी दोन डोंगरांवरील झाडं जळून खाक झाली आहेत. मात्र या सर्व प्रकाराकडे वन विभागानं दुर्लक्ष केलंय. त्यानंतर बघू आणखीन काही महत्त्वाच्या बातम्या थोडक्यात. मध्य प्रदेशमध्ये आज प्रचाराचा धुरळा उडणार आहे, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजप अध्यक्ष अमित शहा आणि काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी हे तिघेही जण आज मध्य प्रदेशमध्ये प्रचार करणार आहेत. मोदींच्या दोन सभा आहेत तर शहांची एक आणि राहुल गांधी चार ठिकाणी प्रचार करणार आहेत. मध्य प्रदेशमध्ये पुढच्या महिन्यात मतदान होणार आहे. तिथे पंधरा वर्षांपासून भाजपची सत्ता आहे. तर यावेळी ज्योतिरादित्य शिंदे आणि कल कमलनाथ यांच्या जोडीनं जोरदार प्रयत्न सुरू केले. आज सर्वोच्च न्यायालयात सीबीआयचे संचालक आलोक वर्मा यांच्या याचिकेवर महत्त्वपूर्ण सुनावणी होणार आहे. केंद्रीय दक्षता समितीनं आपला अहवाल सर्वोच्च न्यायालयात सादर केला होता. कथित भ्रष्टाचारासंदर्भात दक्षता समितीनं दिलेल्या अहवालावर सर्वोच्च न्यायालय निर्णय देण्याची शक्यता आहे. भ्रष्टाचाराच्या आरोपानंतर केंद्रानं आलोक वर्मांना सक्तीच्या रजेवर पाठवलं होतं. शबरीमला मंदिरात प्रवेश करण्यासाठी तृप्ती देसाई केरळमध्ये दाखल झाले आहेत. तृप्ती देसाईंना विरोध करण्यासाठी कोची विमानतळावर मोठ्या संख्येनं आंदोलक गोळा झाले. तृप्ती देसाईंना मंदिरात प्रवेश करू देणार नाही असा इशारा त्या आंदोलनकर्त्यांनी दिलाय आणि याच पार्श्वभूमीवर विमानतळ परिसरात मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. हिमाचल प्रदेशमध्ये अनेक ठिकाणी बर्फवृष्टीला सुरुवात झाली आहे. कुफरी परिसरात यंदाच्या मोसमातील पहिली बर्फवृष्टी झाली. या बर्फवृष्टीमुळे पर्यटकांमध्ये सध्या आनंदाचं वातावरण आहे. पर्यटक या बर्फवृष्टीचा आनंद लुटताना या ठिकाणी बघायला मिळतात. जगातली सर्वात मोठी टू व्हीलर उत्पादक कंपनी हिरो मोटोकॉर्पने आपली नवी डेस्टिनी एकशे पंचवीस भारतात लॉन्च केली. या स्कूटरची किंमत साधारण चोपन्न ते पंचावन्न हजार रुपयांपर्यंत आहे. देशभरातल्या सर्व डीलर्सकडे ही स्कूटर विक्रीसाठी उपलब्ध आहे. लॉन्च केल्यापासून या स्कूटरला ग्राहकांचा देखील चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं कंपनीने सांगितलं आहे. बातमी क्रीडा विश्वातून. हाँगकाँग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत किदंबी श्रीकांत आणि समीर वर्मा यांनी आपले सामने जिंकत उपांत्यपूर्व फेरीत धडक मारली आहे. तर महिला गटात पी व्ही सिंधूचा पराभव झाला. या पराभवामुळे सिंधू स्पर्धेतून बाहेर पडली आहे. तर कोरियाच्या ह्यून जी सुंगनं सिंधूला पराभव केला. आणि बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये वेळ झाली तेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी बघत रहा फक्त news eighteen lokmat.